भारतीय जनता पक्षाला सत्तेत परतायचं असेल तर त्यांना तिन्ही क्षेत्रात चांगली कामगिरी करावीच लागेल आणि आता उरलेला कालावधी पाहता ते शक्य दिसत नाही. नमस्कार. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं दमदार आघाडी घेतली आणि विधानसभेच्या देखील आशा अधिक पटीनं बळावल्या, पल्लवित झाल्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकीकडे महाविकास आघाडीत नेत्यांच्या उड्यावर उड्या पडत असताना महायुतीत मात्र मोठी अस्वस्थता आहे. अहो, एकीकडे भाजपला मोठी गळती लागलेली असताना दुसरीकडे शरद पवार यांच्या पक्षात बडे बडे नेते दाखल होत आहेत, आणखी दाखल होत राहणार आहेत, आणखी थोडा वेळही आहे. अहो, जिल्हावार जाऊन शरद पवार डावावर डाव टाकत आहेत आणि त्यांचा प्रत्येक डाव महायुतीला धक्क्यावर धक्के, धक्क्यावर धक्के देत आहे. आता पुढच्या काही दिवसात तर आणखी अनेक नेते, काही बडे नेते शरद पवार यांच्या तंबूत येतील असं सांगण्यात येत आहे. त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तर पुन्हा पुन्हा याबाबत मोठं सुतोवाच केलेलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात विधानसभेची लढाई होणार असली तरीही यावेळी ती निवडणूक, ही लढत अटीतटीची तरी होईल की नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात दिसत आहेत. म्हणजे तशा प्रकारचे सर्वे येताना दिसत आहेत. राज्यातील एकूण नाराजीची परिस्थिती म्हणजे राज्यातील जनता जी या महायुती सरकारवर नाराज आहे, ही परिस्थिती पाहून धास्तावलेली महायुती लोकांना कसं खुश करता येईल याची पुरेपूर काळजी घेताना दिसत आहे. पण तरीही जनता आपल्या मतावर ठाम असल्याचं दिसत आहे. अहो, ती लाडकी बहीण योजना आणली, या योजनेवर तर महायुतीची मोठी मदार आहे, पण या योजनेतील अनेक धक्कादायक आणि गैरप्रकार देखील समोर येताना दिसत आहेत. या योजनेचा लाभ घेतला तरीही लाडक्या बहिणी महायुतीलाच कितपत मतदान करतील याबाबत जाणकारात देखील एक शंका आहे, लोकांना एक संशय आहे आणि त्यांची काही मतंही तशा पद्धतीची येऊ लागली आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजवरचे काही सर्वे समोर आलेले आहेत. अर्थात या सर्वेवर किती विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा विषय, म्हणजे अर्थात तुमचा विषय असला तरी बहुतेक सगळेच सर्वे महायुतीच्या विरोधात आणि महाविकास आघाडीच्या बाजूला जाताना दिसत आहेत. आपण पाहिल्यास आता नव्याने आलेल्या एका सर्वेक्षणात देखील महाविकास आघाडी मजबूत असल्याचं दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात महायुतीला घरघर घरघर लागलेली आहे. महायुतीची पकड सैल झालेली दिसत आहे.
August महिन्यात करण्यात आलेल्या एका सर्वेक्षणात विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात महाविकास आघाडीनं घट्ट पकड मिळवलेली आहे. महायुतीनं मुंबई महानगर प्रदेशात म्हणजे MMR, Thane आणि कोकण इथं त्यांची पकड मजबूत केलेली आहे. पण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात महायुती कमकुवत होणं ही मात्र चिंतेची बाब म्हणून पाहिलं जात आहे. कारण या पट्ट्यात विधानसभेच्या तब्बल 170 जागा आहेत. महायुतीला 123 तर महाविकास आघाडीला 152 जागा मिळू शकतात असा अंदाज या सर्वेक्षणातून समोर आला आहे. असंच जर झालं तर महायुतीला बसलेला हा सगळ्यात मोठा धक्का असणार आहे. या सर्वेक्षणात सहभागी असलेले ज्येष्ठ सेफॉलॉजिस्ट दयानंद नेने यांच्या म्हणण्यानुसार भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षात विदर्भात चांगली कामगिरी केलेली आहे. मात्र यावेळी विदर्भात काँग्रेसची लाट असल्याचं दिसतंय. सोयाबीन आणि कापूस पिकवणारे शेतकरी सरकारवर नाराज आहेत. त्यांना वेळेवर नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. त्यामुळं आधीपासूनच शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. अर्थात आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं प्रमाण देखील या भागातच अधिक आहे. मराठवाड्यात तर भाजपसाठी हा मार्ग बिलकुल सोपा नाही. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे तर भाजपच्या अडचणी आधीच वाढलेल्या आहेत. लोकसभेत बसायचा तो दणका बसलेला आहे. अहो, इथं विधानसभेच्या तब्बल 46 जागा आहेत. अशा परिस्थितीत महायुतीनं जोरदार निवडणूक लढवली नाही, काहीतरी एक वेगळं जादूई काहीतरी केलं नाही तर या महायुतीला पुन्हा सत्तेत येणं मात्र अवघड होणार हे अगदी नक्की. पश्चिम महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर पुण्यात भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. मात्र बारामती, सातारा, सोलापूरमध्ये भारतीय जनता पक्ष कमकुवत आहे आणि अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षासाठी ही निवडणूक म्हणजे एक मोठं आव्हान ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाला सत्तेत परतायचं असेल तर त्यांना तिन्ही क्षेत्रात चांगली कामगिरी करावीच लागेल आणि आता उरलेला कालावधी पाहता ते शक्य दिसत नाही. भारतीय जनता पक्षाने नासवलेलं राजकारण भाजपला आता अडचणीचं ठरू लागलेलं आहे. हो, अहो ते फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राला अजिबात आवडलेलं नाही आणि आता भाजपाच्या हाती काही उरलेलंही नाही. योजनांचं आमिष दाखवून लोक भुलतील, फसतील, आपल्याकडे आकर्षित होतील असं जे काही या महायुतीला वाटतंय, पण तसं तर प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला असं चित्र दिसत नाही. बैल गेला आणि झोपा केला अशी एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे बघा. भाजपची अवस्था तर आता अशीच काहीशी झालेली आहे ना. अहो, आभाळच फाटला आहे, ठिगळ लावणार तरी कुठं? भाजपच्या फाजील राजकारणामुळं महायुतीच आता गोत्यात आली आहे का हो? तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट करा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.